Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. मित्रांनो, गणपतीचे हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. गणपतीला विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि नशीबवान म्हणून ओळखलं जातं. गणेशाच्या पूजाने घरात सुख, समृद्धी आणि शांती टिकून राहते. आणि आजचा दिवस म्हणजे खूप महत्त्वाचा आणि सर्व दुःखे दूर करणारा आणि इच्छा पूर्ण करणारा असा आहे. ब्रह्मदेवाने सांगितले की आजच्या दिवशी जो कोणी गणेशाची ही कथा ऐकतो त्याच्यावरचे प्रत्येक विघ्न दूर होतात. घरात सुख, समृद्धी, शांती आणि ऐश्वर प्राप्त होते. जर हातात घेतलेले काम पूर्ण होत नसेल किंवा कुठल्या कामामध्ये अडथळे येत असतील तर त्यांनी आवर्जून आजच्या दिवशी ही कथा ऐकावी आणि जर त्यांचे काम पूर्ण नाही झाले तर मग बोला. अनेक भक्तांना अनुभव आला आहे. ही कथा जेवढी सरळ आहे तेवढी चमत्कारिक आहे. या कथेद्वारे तुम्हाला आज कळेल की कोणत्याही कामाला सुरुवात करण्यासाठी किंवा कोणत्या कामामध्ये अडथळे येत असेल तर गणपतीच्या नामस्मरणाने, गणपतीच्या घोषणाने, गणपतीच्या पूजेने ते सर्व अडथळे दूर होतात. ते कसे होतात हे या कथेमार्फत तुम्हाला कळेल. गणेशाला अडथळे दूर करणारा देव मानले जाते. गणेशाला सुख आणि समृद्धी देणारा देव मानले जाते. गणेश ही विद्येची देवता व संकटाचं निवारण करणारी देवता म्हणून प्रसिद्ध आहे. एखाद्या महत्त्व कार्याच्या आरंभी श्री गणेशाय नमः असे उच्चारण केले असता ते कार्य यशस्वीरित्या पार पडते. म्हणून तुम्हीही कमेंटमध्ये श्री गणेशाय नमः टाईप करायला विसरू नका. तुमच्या मार्गातील सर्व अडचणी दूर होतील यात शंका नाही. आणि व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना शेअर करा. पारंपरिक कथा सांगतात की गणेशाची निर्मिती भगवान शिवाची पत्नी पार्वतीने केली होती. पार्वतीने तिच्या आंघोळासाठी वापरलेल्या हळदीच्या पेस्टमधून गणेशाची निर्मिती केली आणि आकृतीमध्ये प्राण फुंकला. मग ती आंघोळ करत असताना तिने त्याला तिच्या दारात पहारा देण्यासाठी उभे केले. शिव परत आला आणि गणेश त्याला ओळखत नव्हता म्हणून त्याने त्याला आत जाऊ दिले नाही. शिव संतापले आणि त्यांनी आपल्या अनुयायी देवतांना मुलाला काही शिष्टाचार शिकवण्यास सांगितले.
गणेश खूप शक्तिशाली होता, कारण त्याच्या शक्तीने मूर्त स्वरूप स्त्री शक्ती पार्वती यांनी निर्माण केले होते. त्याने शिवांच्या धार्मिक अनुयायांचा गण पराभव केला आणि घोषित केले की त्याची आई आंघोळ करत असताना कोणालाही आत प्रवेश दिला जाणार नाही. ऋषी नारद आणि सप्तर्षी ऋषी यांना वाढत्या गोंधळाची जाणीव झाली आणि ते मुलाला शांत करण्यासाठी गेले. काहीही परिणाम झाला नाही. संतप्त होऊन देवांचा राजा इंद्र त्याच्या संपूर्ण सैन्यासह मुलावर हल्ला केला, परंतु त्यांना संधी मिळाली नाही. तोपर्यंत हा मुद्दा पार्वती आणि शिव यांच्यासाठी अभिमानाचा विषय बनला होता. देवांचा पराभव झाल्यानंतर त्रिमूर्ती ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांनी गणेशावर हल्ला केला. युद्धादरम्यान शिवाने मुलाचे डोके तोडले आणि पार्वतीचा राग अनावर केला. आपला मुलगा मरण पावलेला पाहून पार्वतीने तिचे खरे रूप आदिशक्ती, ब्रह्मांडाला इंधन देणारी आणि सर्व पदार्थ टिकून ठेवणारी आदिशक्ती म्हणून प्रकट केली. एक भयंकर रूप धारण करून पार्वतीने विश्वाचा नाश करण्याची शपथ घेतली, ज्यामध्ये तिचा मुलगा मारला गेला. देवाने तिला साष्टांग नमस्कार केला आणि शिवाने वचन दिले की तिचा मुलगा पुन्हा जिवंत होईल आणि गणेशाला हत्तीचे डोके लावून पुन्हा जिवंत करण्यात आले. दुसरी कथा अशी आहे. एकेकाळी भगवान विष्णूचा विवाह देवी लक्ष्मीशी निश्चित झाला होता. लग्नाची तयारी सुरू झाली. सर्व देवांना आमंत्रण पाठवले गेले, पण कारण काहीही असो, गणेशजींना आमंत्रण दिले गेले नाही. आता भगवान विष्णूच्या लग्नाच्या मिरवणुकीची वेळ आली आहे. सर्व देव आपापल्या पत्नीसह विवाह सोहळ्यात आले होते. सर्वांनी पाहिले की गणेशजी कोठेच दिसत नाही. मग ते आपापसात चर्चा करू लागले की गणेशजींना बोलावले नव्हते का, की स्वतः गणेशजी आले नाहीत, याचा सर्वांना प्रश्न पडू लागला. तेव्हा सर्वांना वाटले की याचे कारण भगवान विष्णूंना विचारावे. भगवान विष्णूला विचारले असता त्यांनी सांगितले की आम्ही गणेशजीचे वडील भोलेनाथ महादेव यांना आमंत्रण पाठवले आहे. गणेशजींना वडिलांसोबत यायचे असते तर ते आले असते, वेगळ्या निमंत्रणाची गरज नव्हती. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना एका दिवसात 1/4 मण मूग, 1.5 मण तांदूळ, 1.5 मण तूप आणि 1/4 मण लाडू लागतात. गणेशजी आले नाहीत तरीही चालेल.
गणेशजी लग्नामध्ये आले नाही तरी काही हरकत नाही, कारण दुसऱ्यांच्या घरी जाऊन इतकं खाणं पिणं बरं वाटत नाही. ते सर्वजण हे बोलत असताना कोणीतरी एकाने सुचवलं की गणपती आला तरी आपण त्याला द्वारपाल बनवू आणि घराची राखण करायला सांगू. त्याला सांगू, जर तुम्ही उंदरावर बसून हळू चालत चालत आलात तर तुम्ही लग्नाच्या मिरवणुकीच्या खूप मागे राहाल. सर्वांना ही सूचना आवडली, म्हणून भगवान विष्णूंनीही त्याला संमती दिली. झालं असं की गणेशजी तेथे आले आणि त्यांनी त्याला समजावून सांगितल्यानंतर त्यांना घराची पहारा देण्यासाठी बसवले. लग्नाची मिरवणूक सुरू झाल्यावर नारदजीने ते पाहिले की गणेशजी दाराजवळ बसले आहेत, म्हणून ते गणेशजीकडे गेले आणि थांबण्याचे कारण विचारले. गणेशजी म्हणू लागले की भगवान विष्णूने माझा खूप अपमान केला आहे. नारद म्हणाले की जर तुम्ही तुमच्या उंदराच्या सैन्याला पुढे पाठवले तर ते एक रस्ता खोदतील, ज्यामुळे त्यांची वाहने जमिनीत बुडतील. मग त्यांना तुम्हाला आदराने बोलवावे लागेल. आता गणेशजींनी लगेचच त्यांच्या उंदरांच्या सैन्याला पुढे पाठवले आणि सैन्याने जमीन साफ केली. लग्नाची मिरवणूक तेथून गेल्यावर रथाची चाके जमिनीत रुतली. खूप प्रयत्न केले पण चाके बाहेर आली नाहीत. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने उपाय करून पाहिले पण चाके बाहेर आली नाहीत आणि अनेक ठिकाणी चाके तुटली. पुढे काय करावे हे कोणालाही समजत नव्हते. तेव्हा नारदजी म्हणाले, गणेशजींचा अपमान करून तुम्ही लोकांनी चांगले केले नाही. जर त्यांना परत येण्यास राजी केले तर तुमचे काम पूर्ण होऊ शकते आणि हे संकट टाळता येऊ शकते. भगवान शंकराने आपला दूत नंदी पाठवला आणि तो श्री गणेशांना घेऊन आला. गणेशजींची आदराने आणि श्रद्धेने पूजा केली गेली. तेव्हाच रथाची चाके बाहेर आली. आता रथाची चाके खराब होती, पण जर ती खराब झालेली आहे तर ती कोण दुरुस्त करणार? खाती जवळच्या शेतात एक काम करत होता, त्याला बोलवण्यात आले. काम सुरू करण्यापूर्वी खातीने श्री गणेशाय नमः असे म्हणत मनातल्या मनात गणपतीची पूजा करायला सुरुवात केली. काही वेळातच खातीने सर्व चाके दुरुस्त केली. तो खाती म्हणू लागला, हे देवतांनो, तुम्ही आधी गणेश उत्सव साजरा केला नसेल आणि त्यांची पूजाही केली नसेल, म्हणूनच ही समस्या तुमच्या समोर आली आहे.
आम्ही मूर्ख आणि अज्ञानी आहोत, तरीही आम्ही प्रथम भगवान गणेशाची पूजा करतो आणि त्यांचे ध्यान करतो. तुम्ही लोक देव आहात, पण गणेशजींना कसे विसरलात? आता जर तुम्ही लोक जय श्री गणेशाय असे म्हणत गेलात तर तुमचे सर्व काम होईल आणि कोणतेही त्रास होणार नाही, असे म्हणत लग्नाची मिरवणूक तिथून निघाली आणि भगवान विष्णूंचा देवी लक्ष्मीशी विवाह पूर्ण करून सर्वजण सुखरूप घरी परतले. हे गणेशजी महाराज, ज्याप्रमाणे तुम्ही विष्णूंचे कार्य पूर्ण केले त्याप्रमाणे ही कथा ऐकणाऱ्या सर्वांवर तुम्ही कृपा करावी, त्यांच्या सर्वांचे विघ्ने दूर करावे, त्यांना सर्वांना कामामध्ये यश प्रदान करावे, ही तुमच्या चरणी प्रार्थना. ही कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री गणेशाय नमः.